नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक एकोणतीस जुलै, आपण आहोत पुणे GultekdiMarket मध्ये. पहिल्यांदा पाहणार आहोत आपण पालेभाज्यांचे दर. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर ज्या शेतकरी बांधवांच्या जवळ पालेभाज्या फळे असतील अशा शेतकरी बांधवांपर्यंत व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून दररोजची माहिती भेटत राहील. चवळी शेंग वीस रुपये ते पंचवीस रुपये किलो दर भेटलेला आहे आज. शेंगची क्वालिटी पाहू शकता. जनक वांग, भरीत वांग बावीस रुपये ते पंचवीस रुपये किलो दर भेटलेला आहे आज. वांग्याची क्वालिटी पाहू शकता. जळगाव वांग वीस रुपये ते पंचवीस रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता वांग्याची. कोबी एक नंबर क्वालिटी, साधारण पंधरा रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक चांगल्या प्रमाणामध्ये आहे, पाहू शकता. देशी कोथिंबीर पाच रुपये ते सात रुपये पेंडी दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता आणि पेंडी पाहू शकता. हायब्रिड कोथिंबीर साधारणतः चार रुपये ते सहा रुपये पेंडी दर भेटलेला आहे. शेपाची भाजी सहा रुपये ते सात रुपये पेंडी दर भेटलेला आहे. मेथी भाजी सात रुपये ते आठ रुपये पेंडी दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. पालक पेंडी पंधरा रुपये ते वीस रुपये पेंडी दर भेटलेला आहे. पालकची क्वालिटी पाहू शकता. आणि पुदिना पुदिना सरासरी पाच रुपये ते अकरा रुपये पेंडी दर भेटलेला आहे. ककडी एक नंबर साधारणतः पंधरा रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि ककडी दोन नंबर साधारणतः चार रुपये ते सहा रुपये किलो दर भेटलेला आहे. दुधी भोपळा एक नंबर पंधरा रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि दोन नंबर साधारणतः चार रुपये ते सात रुपये किलो दर भेटलेला आहे. राजमा एक नंबर क्वालिटी पाहू शकता, सरासरी पंचेचाळीस रुपये ते पन्नास रुपये किलो दर भेटलेला आहे. हिरवं वांग पंचेचाळीस रुपये ते पन्नास रुपये किलो दर भेटलेला आहे. वांग्याच्या दरामध्ये वाढ जाणवते, आवक चांगल्या प्रमाणामध्ये. आणि लाल वांग साधारणतः पस्तीस रुपये ते पंचेचाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे.
मटकी लावणी गो.
ढोबळी मिरची वीस रुपये ते पंचवीस रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता, वीस रुपये ते पंचवीस रुपये किलो. गवार शेंग सत्तर रुपये ते ऐंशी रुपये किलो दर भेटलेला आहे. एक नंबर टोमॅटो सरासरी पस्तीस रुपये ते चाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे. टोमॅटोची क्वालिटी पाहू शकता. आणि दोन नंबर टोमॅटो वीस रुपये ते पंचवीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक जास्त प्रमाणामध्ये आहे टोमॅटोची. एक नंबर आलं नव्वद रुपये ते शंभर रुपये किलो दर भेटलेला आहे. आल्याची क्वालिटी पाहू शकता. आवक चांगल्या प्रमाणामध्ये आहे आल्याची. दोन नंबर आलं साधारणतः ऐंशी रुपये ते नव्वद रुपये किलो दर भेटलेला आहे. आल्याची क्वालिटी पाहू शकता. तीन नंबर आलं सरासरी पस्तीस रुपये ते चाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आल्याची क्वालिटी पाहू शकता. फ्लॉवर एक नंबर क्वालिटी पंधरा रुपये ते पंचवीस रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. हिरवी मिरची पस्तीस रुपये ते चाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. आवक जास्त प्रमाणामध्ये आहे मिरचीची. पोपटी मिरची पस्तीस रुपये ते चाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. आवक चांगल्या प्रमाणामध्ये आहे. दोडका एक नंबर क्वालिटी दोडका पाहू शकता. चाळीस रुपये ते पन्नास रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि दोन नंबर दोडका सरासरी पंधरा रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक चांगल्या प्रमाणामध्ये. एक नंबर पंच्याहत्तर रुपये ते पंच्याऐंशी रुपये किलो दर भेटलेला आहे. शेंग पाहू शकता. कारलं एक नंबर क्वालिटी सरासरी पंचवीस रुपये ते पस्तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. कारलं पाहू शकता. आवक साधारण कारक आहे आज. बेन्स घेवडा एक नंबर क्वालिटी सत्तर रुपये ते ऐंशी रुपये किलो दर भेटलेला आहे. शेंग पाहू शकता.
पावटा पंचावन्न रुपये ते साठ रुपये किलो दर भेटलेला आहे. पावट्याची क्वालिटी पाहू शकता. वाटाणा नव्वद रुपये ते शंभर रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. भेंडी एक नंबर क्वालिटी पन्नास रुपये ते साठ रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक साधारणकारक आहे. क्वालिटी पाहू शकता. हिरवा लिंबू आणि पिवळा लिंबू सरासरी पस्तीस रुपये ते चाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक चांगल्या प्रमाणामध्ये आहे आज. मका कणीस स्वीट कॉर्न एक नंबर वीस रुपये ते तेवीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि यामध्ये दोन नंबर क्वालिटी साधारणतः सतरा ते अठरा रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक चांगल्या प्रमाणामध्ये. कलिंगड एक नंबर दहा रुपये ते बारा रुपये किलो दर भेटलेला आहे सरासरी. आणि खरबूज खरबूज वीस रुपये ते तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता.
वीस रुपये वीस.
आग्रा बटाटो पंचवीस रुपये ते सव्वीस रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. एल आर बटाटो तेवीस रुपये ते चोवीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक जास्त प्रमाणामध्ये आहे.